हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज गहू पेरून घेतला आहे आम्ही. तर त्याचे चालू दंड बांधायचे. आम्ही इकडं गाय बांधलेल्या होत्या रानात चालत मोगळ पटांगणात. तर ते बाबळी भरपूर, ते बाबळीत कुत्त्यात, तर मग मी त्या काढल्या आधी. त्यांना पाणी घेऊन आले होते शेतामध्ये. त्यांचं चालू होतं रान बांधायचं. आता वाजले ते एक, 2च्या नंतर लाईट येणार आहे. 2च्या नंतर मोटर चालू होते मग. गव्हाला दारे धरायचे मग. दोन तीन वावरं पेरलेत. एका ह्याच्यात मी धरेन, एका वावरात आणि एका वावरात ते धरते. दोन्ही ह्याच्यात दोन मोटर चालू करून देऊ. त्यांची चालू मस्त दारे बांधायचे, दारे धरायचे. झाले?
आता काय करायचं माहिती का? दोन फाटकं भिजून द्यायच्या. एकाच भिजणार त्या. तिकडे वर पण नाही चालणार. मग काय करायचं, तिथं बाहेर द्यायची.
कुठं?
उभं राहायचं, जाता घ्यायचं, जाता लांबून माती, फॉरेन माती येणार नाही. बरं का? आणि जर तुला वाटलं इकडे इकडे फुट राहिली, आधी एक विहिरीवरचीच मोटर चालू करायची. समजलं?
तात्याला सांगा ना चालू करून द्यायची.
तात्या मा बॅलन्स संपलेलं.
ते काय आता मोबाईलमध्ये मी आता लावला होता बॅलन्स.
म्हणजे आजच्या दिवशी येईन कॉल.
टाका ना मग.
वायफाय ते मला ते उतारा टाकायचं, टाकायचं वागडं मला. गुतली होती ना काय? पलीकडे.
एकच गुतली होती.
सोडली.
आता इथपर्यंत ओढत ओढत आणला मी. अजून इकडं ओढायचं राहिलं. त्यांनी नागानं बांधलेत समोरचे. आणि ते विहिरी आकडे टाकायला गेले, ते विहिरीवरती मोटर चालू करायला. लाईट येईन आता थोड्या वेळात. तर आकडे ते टाकतो म्हण मी तोपर्यंत. तोपर्यंत मी दंड बांधते हो. तिथून बांधत आणला इथपर्यंत. अजूक एवढा राहिला आहे बांधायचा. जमीन अजूक वल्लीच आहे, त्यामुळे काही एवढे दंड चांगले पडले नाही. तरी त्याच्यावर भरपूर वजन ठेवलं दंडावरती. ते दंड पाडायच्या वेळेस तरी ते दंड काही व्यवस्थित एवढे पडले नाही. चला तर आता घेते, अजून एवढं राहिलं आहे ओढायचं. पाण्यापुढं पण येतं म्हणा वाटतं, पण मग पटपट दंड ओढून परत पाणी चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला मी ब्लॉग दाखवतेच, कारण की आता कसं ओढताना दाखवलाच पण, कारण की ते गेले ते विहिरीवरती मोटर चालू करायची म्हणे. आपण तोवर आकडे टाकतो, तो आकडे टाकून घेतो आणि मग मोटर चालू होईल 2च्या नंतर. दर्शक दंड राहिलाय वाढायचा, तेवढा दंड ओढून घेतला का मग तिकूनच पाणी लवित यायचं. इकून जवळून नंतर भरायचं, तिकून लांबून भरत भरत इकडं जवळ यायचे. तर बघा आता गहू मस्त टाकलेला आहे आपण, तर मस्त गहू उगन आपला. 3 रानं पेरलेत आज, तेवढे आता भरून झाले का मग इकडचे अजून दोन राहिलेत, ते नंतर पेरायचेत मग. कसं आता लाईटीचे बी 2-3च दिवस राहिलेत, मग बाकीची रात्रपाळी करावं लागेल. आज गुरुवार, तर रविवारपर्यंत लाईट आहे अजून दिवस पाळीची 2 ते 10, मग नंतर रात्र पाळीची लाईट राहील, रात्रीची लाईट. आणि आता दिवसाची चालू आहे आता सध्या. चला तर आता रान घेते ओढून रप रप आणि मग पाणी आता आल्यावर पाणी चालू झालं दाखवते तुम्हाला किती मोठं दिवस पाणी घेतलंय.
मंडळी, तर लाईट आलीच 2:30च्या नंतर आणि मग एवढी फडकी अर्धी गेली तर लगेच लाईट गायब झाले. आता शेतकऱ्यांचे असे हाल चालू. तिकडं तात्या बी उभं आहे पाण्याकडं. तर परत विहिरीवरती जाऊन मोटर चालू करावं लागेल लाईट आल्याच नंतर. ॲटोमॅटिक टाकावं लागेल तिला आता. इतके दिवस मोटरी बंद होती त्यामुळे टाकलं नाही, आता टाकावं लागेल. एक फडकी अर्धीच गेली तर लगेच लाईट चालली गेली परत. काय अवघड आहे बाबा शेतकऱ्याचं. एक तर येता येताच अर्धा तास लेट आली आणि त्यानंतर अर्धी फडकी जात नाही तर लगेच लाईट गायब.
इकडं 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 बाजूला बाजूला.
तर संध्याकाळच्या नंतर 5:30च्या नंतर मग गाय आणून बांधल्यात घरी. चरायला बांधलेलं होत्या, पाणी पण चालू होतं आणि मग गाय आणून बांधल्यात घरी. तिन्ही पण पडकात बांधलेल्या होत्या चरायला आणि तिघींना पण पाणी पाजून घेतलं. मोटरीचं पाईपाच पाणी चालू होतात, मग तेच पाणी पाजलं त्यांना. ते खारं पाणी आणि गावातलं नळाचं पाणी तर गोड, तर मग ते आज खारं पाणी प्यायला नाटकं करीत होत जास्त, म्हणजे असे पेत नव्हत्या. चाकत माकत पाणी प्यायलंय त्यांनी खारं पाणी. मग तिघींना पटपट पाणी पाजून घेतलं. तिकडं पाणी पण लावलेलं होतं. मग गायन ते बांधूच रोख त्यांना पाणी पाजून रोख तिकडची एकटी फडक्या भरती. मग मस्त असं संध्याकाळच्या पाणी बिनी प्यायल्यात ते.
कर बंद.
तर पाणी बिनी पाजून झालंय आता. इथे अजून एक खताची गोणी पडलेली आहे. अजून इकडच्या वावरातला राहिलेला आहे ते खताची गोणी तशीच पडलेली, शिल्लक आणून ठेवलेली तर रानातली. तर बघा किती पाणी, आमच्या एकाच मोटर चालू केलेली, एकाच मोटरीचं एवढं पाणी येते. दोन केला तर दंडात पाणी बसणार नाही एवढं पाणी, पण मग एवढं पाणी आवरत नाही, लई फुटातूट होती, त्यामुळे एकच मोटर चालू केली. लई शहाण्या पाणी पेना नाही आता खारं पाणी, त्यांना गोड पाणी लागतं प्यायला पण. नाटकं करत करत पिऊ राहिलात पाणी.
करणे बंद.
जनावराचा आवरूस इकडं पलीकडची फडकी बी भिजली होती. मग परत मग इकडं बारा देऊन टाकलंय फडकीला. मोटर कधी चालू राहील ना रप रप भिजते, तेव्हाच अर्ध्या तासात एक फडकी भिजते, अर्ध्या पाऊण तासात, कारण की पाणी भरपूर चांगलं प्रेशरने चालू आहे ना. मला काही बारे एवढे जमत नाही मग का तसे पहिले तर, कारण की पाण्याचं काम मी काही जास्त करीत नाही, दुसरे कामं शेतातले बाकी जमते, पण दाऱ्याचं नाही जमत ते, कारण की दोन मोटरी म्हटलं ते भले फुटाटूट होत, पण एकच घेतलेली ती म्हणजे एकच घेतो तरी एकच लावून दिलेली मला, पण ते लवकर मला बाऱ्या पुढं पाण्यापुढं माती लवकर लवकर वाढता नाही येत.
ते सात ना फुटेल असे.
पण इमर्जन्सी एखाद्या वेळेस जास्त गरज असली तर भरावंच लागतं.
तर पाणी बिणी दिलं लावून, आता इकडं साईडला आले. तर 10 वाजेपर्यंत लाईट तर बघू ते कधी येते.
5 भरले असते, 5. नाही
जवळ दिसते तोवर भरू.
काय?